शेतकरी कर्जमाफीवर एक मोठं विधान, अजित पवारांनी स्पष्ट शब्दात घेतली भूमिका. कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुक्यातील अडकूर गावात शेतकरी मेळावा पार पडला, ज्यात उपस्थित होते राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार. माजी आमदार राजेश पाटील यांच्या निमंत्रणावरून अजित पवारांनी या मेळाव्याला हजेरी लावली आणि शेतकऱ्यांच्या हिताचे अनेक मुद्दे मांडले. लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता, कर्जमाफी, पीक विमा हे तीन महत्त्वाचे विषय अजित पवारांनी विशद केले आणि त्यांनी त्या स्पष्ट केलं आहे की पीक विमा देण्यासाठी राज्य सरकार कटिबद्ध आहे आणि याबाबतची चर्चा कॅबिनेटमध्येही झालेली आहे. शेतकऱ्यांबद्दल अभिमान आहे. खत आणि पाण्याची बचत हे उपक्रम प्रेरणादायी आहेत, असंही त्यांनी म्हटलं आहे. लाडकी बहीण योजनेबाबत महिलांमध्ये लागलेली उत्सुकता लक्षात घेता अजित पवार म्हणाले की एप्रिल महिन्याचा हप्ता वेळेवर मिळेल यासाठी पूर्ण नियोजन करण्यात आलेलं आहे. महिलांच्या खात्यात पैसे वेळेवर जमा होतील याची जबाबदारी आम्ही घेऊ, असा विश्वास त्यांनी दिला आहे. शेतकरी कर्जमाफीवर बोलताना मात्र अजित पवार आक्रमकपणे उत्तरले. राजू शेट्टी यांनी उपस्थित केलेल्या जमत नाही तर आश्वासनं कशाला दिलं या प्रश्नावर अजित पवारांनी पत्रकार परिषदेत थेट प्रतिप्रश्न केला. मी कधी कर्जमाफीचं आश्वासन दिलं, मी कुठे आणि केव्हा असं बोललो, असंही त्यांनी दोन ते तीन वेळा ठामपणे स्पष्ट केलं.